विश्वासाला मी कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये अजून विकासाची कामं या शहरामध्ये करण्याकरता प्रयत्न करीन. या ठिकाणी मी आवर्जून उल्लेख करीन, आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांनी अतिशय यामध्ये माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, या सगळ्यांनी संघटनाच्या माध्यमातून मला अतिशय मह- मदत केली आणि म्हणूनच एवढा अटीतटीचा सामना असताना पण म्हणजे त्या ह्याच्यामध्ये मला यश प्राप्त झालं.
आहे ना मैं पीछे है ना.
ते फक्त सर्व नागरिकांमुळे, सगळ्या मतदारांमुळे आणि आमचे सर्व कार्यकर्ते, सर्व एक एक छोटा से छोटा कार्यकर्ता, बूथ प्रमुख असो किंवा वार्डाचा अध्यक्ष असो, त्याने पण अतिशय मेहनत केली. सगळ्या माझ्या मित्रांनी मेहनत केली. माझा परिवार पूर्ण, माझ्या परिवारातले पण सगळे सदस्य अतिशय सगळेजण, म्हणजे माझी दोन्ही मुलं तर अक्षरशः जसं काय ते राजकीय आहेत तसा त्यांनी काम केलं.
कौन हल रहा है यार वो? ये हटाओ, ये कौन है?
माझे बंधू असतील, माझे सगळे पुतणे वगैरे सगळ्यांनीच, माझ्या सुना असतील, यांनी सगळ्यांनी याच्यामध्ये खूप मेहनत घेतली आहे. माझ्या कार्यकर्त्यांनी तर अतोनात आमच्या महिला, सगळ्या भगिनी, सगळे आमचे कार्यकर्ते मित्र आमचे, त्यांनी अतिशय खूप मेहनत घेतली आहे. मी या सगळ्यांच्या मेहनतीचंच आज हे चीज आहे. नाही तर एवढ्या अटीतटीच्या सामन्यामध्ये निवडून येणं थोडंसं अवघड वाटत होतं. शेवटच्या फेरीमध्ये आम्ही प्लस झालो आहे. गटलाच फेरीमध्ये पण आम्ही सहाशे मायनस होतो, पण शेवटची फेरी आम्हाला परत घेऊन गेली आणि सोळाशे ते सतराशे मतं आम्ही.
मोबाईल घ्या मागे थोडा.
सकाळी पण मी हसत होतो, पण असं असतं, मला असा खूप ओव्हर कॉन्फिडन्स किंवा कुठल्याही प्रकारचा जाणवत नाही. कारण की आपल्याला माहिती आहे, माझी चौदाची निवडणूक पण अटीतटीची होती, एकोणीसची पण निवडणूक अटीतटीची होती आणि ही पण आज अटीतटीची. पण आमच्या सर्व कार्यकर्त्यांना खूप आभार मानतो, कारण की सगळेजण ज्यांना मतपेटीमध्ये होते ते आपल्या आपल्या बूथमध्ये, आपल्या आपल्या काउंटिंग याच्यामध्ये अतिशय फसून होते. एक म्हणजे वॉशरूमला पण नाही गेले, काय नाही साहेब एक राऊंड थांबा थांबा हा उद्या, म्हणजे असं सांगत होते. पण पण सगळ्यांचं अतिशय सर्वांचं, म्हणजे आमच्या महिलांचं, यांचं सगळे शंभर टक्के आज महाराष्ट्रामध्ये होतं तर महायुतीचा झेंडा संभाजीनगरला तर शंभर टक्के.
मोबाईल मागे रे. मोबाईल थोडा मागे ना.
बाकी कसं आहे, या अडीच वर्षात आमच्या सरकारने सामान्य जनतेसाठी अनेक योजना आणल्या आणि त्या माध्यमातून त्यांना जे शेवटच्या घटकापर्यंत प्रत्येकाला मदत करायचा, प्रत्येकाला सक्षम करण्याकरता, म्हणजे लाडली बहिणाच्या माध्यमातून आम्ही महिला सक्षमीकरण जे आमचं ध्येय होतं ते आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न केला.
प्रयत्न.